नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अभय टिळक. पंढरीचे वाटे अनंत घडती याग, वैकुंठीचा मार्ग तेणे संगे, अशा अत्यंत प्रत्ययकारी शब्दामध्ये ज्ञानदेवांनी भागवत धर्माच्या पताका ज्या वारकरी संप्रदायाने खांद्यावर घेतलेल्या आहेत त्या वारकरी संप्रदायाच्या आचारधर्माचा जणू मेरुमणी शोभावा अशी जी पंढरीची वारी आहे, त्या पंढरीच्या वारीचं साधनेचं जे केंद्र आहे किंवा जो गाभा आहे नामचिंतन, त्या नामचिंतनाला यज्ञाची उपमा देऊन एका वेगळ्या उंचीवरती ठेवलेलं आहे. त्याचं रहस्य असं आहे की भगवंताने श्रीगीतेमध्ये ज्या विभूती सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये यज्ञांमध्ये जो नामयज्ञ आहे ती माझी विभूती आहे असं देवाचं त्याच्यामध्ये कथन आहे. त्यामुळे यज्ञानाम जपयज्ञोस्मी असं तिथे देवाने म्हटलेलं आहे. आणि वारीमध्ये आमच्या दिंडीमधनं प्रत्येक क्षणी जो नामघोष चाललेला असतो तो नामघोष म्हणजे एका अर्थाने वारीमध्ये दिंडीतनं संतांना बरोबर येऊन पाऊल घालणारा वारकरी हा जणू पदोपदी यज्ञ करतोय. नामयज्ञाचं अखंड त्या ठिकाणी आवाहन चालू आहे अशी ज्ञानदेवांची धारणा आहे. म्हणून ज्ञानदेवांनी यज्ञानाम जपयज्ञोस्मी याचा धागा पंढरीचे वाटे अनंत घडती याग इथून तो जोडलेला आहे. आणि यज्ञ म्हटल्यानंतर यज्ञामध्ये आहुती द्यायची असते. इथे तुकोबांची गंमत आहे. तुकोबांनी एके ठिकाणी एक फार महाराजांचा गोड अभंग आहे. महाराज असं म्हणतात की तुम्ही यज्ञ करता, हवन करता, आपण त्याच्यामध्ये आहुती देतो, पण आहुती कशाची द्यायची हेच कळत नाही. तुकोबांचा अभंग असा आहे, तीळ जाळिले तांदूळ कामक्रोध तैसेची खळ, काय शिणलासी वाऊगा न भजता पांडुरंगा. त्या यज्ञामध्ये किंवा कोणत्याही जेव्हा आम्ही हवन करतो त्याच्यामध्ये आम्हाला कशाची आहुती द्यायची आहे तर तीळ आणि तांदूळ हे प्रतीक आहे. आहुती द्यायची आमच्या दुर्गुणांची. पण दुर्गुणांची आहुती देणं, त्याच्यासाठी त्या दुर्गुणांवर आधी विजय मिळवणं हे अवघड आहे. आमची वारी जी आहे त्या वारीचं आमच्या संतांना अभिप्रेत असणारं जे रूप आहे ती एक संघर्ष यात्रा आहे. की तो संघर्ष तुकोबा जेव्हा म्हणतात की रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, की आधी आपल्या अंतःकरणातले शत्रू जिंकायचे आणि मग असं आपण आधी शुद्ध व्हायचं आणि मग समाजामधले जे दुरित आहेत ती दूर करण्यासाठी सिद्ध व्हायचं. हा जो एक क्रम आहे त्या क्रमाचं दर्शन म्हणजे वारी आहे.
कारण वारकरी हा जो आहे, ज्ञानदेवांचे फार गोड शब्द आहे. ज्ञानदेव असं म्हणतात, काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाचा वारी कर. त्या वारकऱ्याने आधी आपल्यातली दुरित नाश पाहून म्हणजे नाश करून मग समाज शुद्ध करण्यासाठी बाहेर पडायचं आहे. आणि म्हणून ती जी गतिमानता आहे ती गतिमानता वारीमध्ये अनुसृत आहे. आणि म्हणून ज्ञानदेवांच्या अभंगांमध्ये दोन अभंग असे आहेत की जिथे हे जे वारीचं सामाजिक अंग आहे की समाज जीवन निर्मळ बनावं म्हणून ही चळवळ आहे आणि ही चळवळ एकट्या दुकट्याने करता येत नाही म्हणून त्याला समूह लागतो. त्या समूहाचं हे गतिमान रूप जे आहे, चलरूप जे आहे, त्याच्यामध्ये जो संघर्ष आहे तो ज्ञानदेवांनी तिथे अधोरेखित केलेला आहे. आणि ज्ञानदेवांनी म्हणून वारीमधनं दिंडीमधनं चालणाऱ्या वैष्णवांना वैष्णववीर असं संबोधलेलं आहे. आणि हे कसे चाललेत, हे नामाची गर्जना करत, नामे अंबर गरजत असे असं ज्ञानदेव म्हणतात की त्यांच्या जयघोषाने आकाश कोंदलेलं आहे. आणि हे कसे चाललेत वैष्णव, तर वैष्णव चालले गरजत, महावीर ते अद्भुत, पुढे यमदूत पळत, पुरला अंत महादोषा. इथे महावीर हा जो शब्द आहे ना, याच्यात गंमत आहे. संपूर्ण महावीर आपल्याला माहिती आहे की हा प्रामुख्याने जैनांचे जे पहिले तीर्थंकर आहेत त्या महावीरांना महावीर ही संज्ञा काय आहे, कारण जिंकायला सगळ्यात अवघड जे षडरिपू आहेत ते ज्याने जिंकले तो महावीर आहे. वैष्णव तसे आहेत. ज्ञानदेव म्हणून असं म्हणतात की ही जी लढाई आहे ही आपल्या आणि बाहेरच्या अंतर्बाह्य जे दोष आहेत त्यांच्यावरची लढाई आहे किंवा त्यांच्याविरुद्ध केलेली ही चढाई आहे. त्या चढाईचं हे रूपक आहे. म्हणून ही जणू जी दिंडी आहे ही दिंडी शुद्ध ज्यांनी अंतःकरण केलेलं आहे, ज्यांच्या ठिकाणी पदोपदी यज्ञाचं प्रज्वलन आहे, असे वैष्णव समाजामधलं दुरितांचं जे ज्ञानदेवांनी जे अंधार वापरलेला आहे, दुरिताचे तिमिर जावो, ते दूर करण्यासाठी निघालेल्या वैष्णवांची चलयात्रा म्हणजे वारी आहे. आणि म्हणून ही लढाई असल्यामुळे या वैष्णवांच्या ठिकाणी हत्यार आहेत. हे आपल्याला या आमच्या संतांच्या अभंगांचं वैशिष्ट्य असं दिसेल की प्रत्येक ठिकाणी आपल्याला अनेक अशी रूपकं दिसतात. म्हणजे तुकोबारायांचा तर एक अभंग इतका सुंदर आहे. महाराज असं म्हणतात, आम्ही वीर झुंजार करू जमदाढे वार. जमदाढ ही तलवारीचा एक प्रकार आहे. थापटिले भार मोड झाला दोषांचा. हे जे वैष्णव आहेत, ही वारी जी आहे, या वारीमधले हे वैष्णव जे सगळ्या प्रकारच्या दोषांवरती चढाई करण्यासाठी निघालेले आहेत, या लढाईमध्ये त्यांची जी शस्त्र आहेत त्याचाही ज्ञानदेवांनी त्या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे की यांच्या ठिकाणी हत्यार कसले आहे, तर हत्यार हे नामाचं आहे. सहस्त्रनामांचे हतियार म्हणजे विष्णू सहस्त्रनाम जे आहे, जे आमच्या भागवत धर्माची अधिष्ठात्री देवता आहे, त्या सहस्त्रनामांचं जणू हत्यार वैष्णवांच्या हातामध्ये आहे. सहस्त्रनामांचे हतियार, शंख चक्रांचे शृंगार. शंख आणि चक्र ही महाविष्णूंच्या हातातली दोन आयुध आहेत. ती चिन्ह धारण करून आम्ही वैष्णव म्हणजे विष्णुदूत आहोत.
हे जगाला प्रगट करीत वैष्णव पुढे निघालेले आहेत. ज्ञानदेव असं म्हणतात, सहस्रनामाचे हतियार, शंखचक्रांचे शृंगार, अतिबळ वैराग्याचे थोर, केला मार षडवर्गा. की एकदा त्या दुरितांचं किंवा दोषांचं निराकरण केल्यानंतर पुन्हा ते अंगाला चिकटू नयेत म्हणून त्यांनी वैराग्याचं कवच धारण केलेलं आहे. वारीची ही जी संकल्पना आहे ना, ही संकल्पना ही आमच्या संतांना अभिप्रेत आहे की वारी हा जसा वारकऱ्याचा त्याच्या व्यक्तिगत पातळीवरचा आचारधर्म आहे, तसं तिचं हे व्यापक परिमाण आहे की ही समाज जीवन शुद्ध करणारी चळवळ आहे. ही केव्हापासून चालू आहे? तर ही अनादिकाळापासून चालू आहे. मी अनादिकाळ याच्याकरता म्हणतोय की निश्चितपणे 12व्या 13व्या शतकाच्या पूर्वीपासून, म्हणजे विठ्ठल हे दैवत आणि त्या दैवताच्या अधिष्ठानामुळे प्रख्यात झालेली पंढरी नगरी, त्या पंढरी नगरीला समूहाने भजन करत जायचं हे जे पालखीचा किंवा दिंडीचा जो मूळ गाभा आहे हा 12व्या 13व्या शतकापासून असला पाहिजे, याचे आपल्याला उल्लेख किंवा निर्देश किंवा संकेत हे अभंगांच्या मध्ये मिळतात. तो आद्य अवतार आहे की कोणत्याही प्रकारच्या आवाहनाखेरीज, कोणत्याही प्रकारच्या निमंत्रणाखेरीज आंतरिक ओढीने त्या विठ्ठलाला, म्हणजे जसं तुकोबाराय म्हणतात की कन्या सासुरासी जाय मागे परतो नीप आहे, तशी तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा, या आतुरतेने जेव्हा वैष्णव बाहेर पडतात त्याला आम्ही वारी म्हणतो. आणि हे जे वारीचं स्वरूप आहे हा त्याचा व्यापक सामाजिक गाभा आहे की. आणि ह्याच्यामध्ये पुन्हा एक आंतरिक महत्त्वाचं तत्व आहे. ज्ञानदेवांना त्यांच्या बहीण मुक्ताबाईंनी जे एका अर्थाने ताटीचे अभंग ज्याला आम्ही म्हणतो की ज्ञानदेवांना सुद्धा त्या त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देतात, त्याच्यात एक जो चरण आहे त्याचा संबंध वारीशी आहे. त्या मुक्ताबाई ज्ञानदेवांना असं म्हणतात, ज्ञानदेवा तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हा वारीचा गाभा आहे की आधी आपण दोषरहित व्हायचं, आपण शुद्ध व्हायचं आणि मग समाज व्यवहार निर्मळ करण्यासाठी आपण कार्यप्रवृत्त व्हायचं. वारीचा जो गाभा आहे तो हा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा वारकरी आणि विठ्ठल यांच्यामधलं हे प्रेमाचं नातं आहे. कारण हे जे प्रेम आहे हे प्रेम आगळं आहे. तुकोबांनी त्या विठ्ठलाचं वर्णन असं केलं आहे, प्रेमावाटी तो उदार, देता नाही साना थोर. आणि हा कशा करता उभा आहे? हा वाटपा हे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. म्हणजे आपल्या सर्वसाधारणपणे जी आमची पारंपरिक धारणा आहे भक्तीची की आपल्या भगवंताची किंवा आराध्य दैवताची वाट बघत भक्त तिष्ठत आहे. महाराज म्हणतात हा इथे उलटा संबंध आहे, वाट पाहे उभा तो विटेवरती भक्तांची वाट पाहत उभा आहे. आणि हे परत हे जे दोन हे जे द्वैत आहे म्हणजे भक्त आणि भगवंत किंवा वारकरी आणि विठ्ठल, हे द्वैत सुद्धा अत्यंत लोभस आहे. त्याचा आपल्याला निर्देश नामदेवरायांच्या गाथेमध्ये एक अत्यंत गोड एक प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये विठ्ठल आणि नामदेवराय यांचा प्रेमकलह आहे. तो प्रेमकलह असा आहे की नामदेवराय असं म्हणतात की अरे त्वा मज मोकलिले विदेही, मी तुझं घातले हृदयी. तू मला जन्माला घातलं, तुझ्यापासून दूर केलंस, पण मी मात्र तुला सोडला नाही. असं ते जे नामदेव म्हणतात की अरे तुझ्याकरता घरदार सोडलं, मी बाकी सगळ्या प्रपंचाची होळी केली, तरी तू माझ्यावरती प्रसन्न होत नाहीस किंवा एवढं मी तुझ्याकरता त्याग केला. हे बराच वेळ ऐकल्यानंतर इतका गोड प्रसंग आहे अभंग त्या गाथेमध्ये, शेवटी देवाचा राग येतो. बघा हे कसं प्रेमकला कसं आहे बघा, ते देव शेवटी त्यात नामदेवांनी देवाच्या मुखामध्ये शब्द घातलेले आहेत. तो देव हे सगळं ऐकल्यानंतर विठ्ठल देवराय नामदेवरायाला म्हणतात, नामदेवा अरे तू माझ्यासाठी त्याग केलास, तू माझ्यासाठी संसारावर पाणी सोडलंस, हे सगळं सांगतोस, मी तरी काय कमी त्याग केलाय का? अरे गे मी माझ्या निर्गुण निराकार अशा अत्यंत निजानंद स्वरूपामध्ये आनंदामध्ये होतो, त्यासी तुम्ही भेद केला देखा, निर्गुण निराकार होतो निजानंदे. मी अत्यंत निरवयव निरुपाधिक अशा अवस्थेमध्ये शांतपणे पडलेला होतो. मला देह धारण करून तुमच्या प्रपंचामध्ये आणून देव आणि भक्त हे द्वैत स्वीकारायला तुम्ही भाग पाडलेलं आहेत. अरे तू घरदार सोडलंस, मी तर वैकुंठ सोडून आलोय. वैकुंठ निजधामा सर्व सुखरासी सांडोनी तुम्हापासी येणे झाले. म्हणजे भक्तीच्या बळावरती त्या परतत्वाला आकार घेऊन विटेवरती उभं करणं. तुकोबारायांनी हा शब्द अतिशय गोड वापरलेला आहे. महाराज असं म्हणतात, भावाचे मथिले निर्गुण संचले तेहे उभे केले विटेवरी. म्हणजे त्या भक्तीच्या बळावरती ज्या परतत्वाला देह धारण करण्यासाठी वारकऱ्यांनी किंवा वैष्णवांनी भाग पाडलेला आहे, असं आपल्या भक्तांसाठी देह भाव धारण केलेल्या विठ्ठलाला देहभान विसरून भेटण्यासाठी निघालेल्या विठ्ठल प्रेमिकांचा मेळा म्हणजे वारी आहे. आणि ही कशी आहे की हे बघा, आम्ही संतांना बरोबर हे ह्या वारीचं जे वैशिष्ट्य आहे ना, हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे अत्यंत आगळं वेगळं आहे की आपल्याबरोबर संत आहेत, संतांना बरोबर घेऊन संतांना प्रिय असणाऱ्या विठ्ठलाच्या नामाचा घोष संतांच्याच बोलांच्या माध्यमातून करत आपण वाटचाल करायची ही भावना जी आहे की रथामध्ये जेव्हा ज्ञानोबारायांच्या किंवा तुकोबारायांच्या नाथांच्या पादुका असतात, पादुका हे प्रतीक आहे. प्रत्येक चालणाऱ्या वारकऱ्याची भावना अशी असते की अरे महाराज माझ्याबरोबर आहेत, माऊली माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याबरोबर चालतो आहोत. ही जी भावना आहे, हे जे रूप आहे की संतांना बरोबर घेऊन जाणं, याचा उगम हा आमच्या तुकोबारायांच्या तिसऱ्या चिरंजीवांपासून म्हणजे नारायण बाबांपासून झालेला आहे. म्हणजे 12व्या 13व्या शतकाच्या पूर्वीपासून वारीचं जे रूप होतं त्याच्यामध्ये समूह भक्तीचं आविष्करण की विठ्ठलाला भेटण्यासाठी आपण मेळ्याने जायचं. पण तुकोबारायांच्या निर्याणानंतर तुकोबारायांच्या पादुका या देहूता आधी आषाढ व ज्येष्ठ वद्य सप्तमीला पालखीमध्ये ठेवायच्या. ती पालखी घेऊन आळंदीला यायचं ज्येष्ठ वद्य अष्टमीला, त्याच पालखीमध्ये ज्ञानोबारायांच्या पादुका ठेवायच्या आणि ज्ञानोबारायांच्या पादुका आणि तुकोबारायांच्या पादुका यांना बरोबर घेऊन, म्हणजे ह्या दोन संतांना बरोबर घेऊन मग ज्येष्ठ वद्य नवमीपासून पुढे वाटचाल सुरू करायची. ही जी वारीची परंपरा आहे, हा जो वारीचा दुसरा अवतार आहे, याचे प्रवर्तक आमचे नारायण महाराज आहेत, की ज्याचं वर्णन निळोबारायांनी सकळा वैष्णवा वाटे जीव प्राण तोहा नारायण देहूकर असं ज्यांचं वर्णन केलेलं आहे, त्या नारायण महाराजांनी ही जी आमची रूप आहे वारीचं पालखीचं, ते त्यांनी प्रदान केलेलं आहे. आणि आज त्या संपूर्ण वारीमध्ये जी स्वयंशिस्त दिसते, एका अत्यंत लष्करी तुकडी जशी संचलनासाठी बाहेर पडते, त्या शिस्तीमधून प्रत्येक दिंडी चालते किंबहुना प्रत्येक सोहळा चालतो. म्हणजे सकाळी कर्णा झाल्यानंतर निघणं, कर्णा झाला की थांबणं, त्यानंतर दुपारचा नैवेद्य, ही सगळी जी वाटचाल आहे ही एखाद्या लष्करी तुकडीच्या शिस्तीतून जी चालते, हे जे स्वरूप आहे या दिंडी सोहळ्याला मिळालेलं, हे हैबतराव बाबा आरफळकर की जे ग्वाल्हेरकर शिंद्यांच्या पदरी सरदार होते, यांनी ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा जो 1832 सालापासून आळंदी क्षेत्रामधनं, म्हणजे ही जी पूर्वीची परंपरा होती की दोन्ही पादुका एकत्र जायच्या, 1832 पासून हैबतराव बाबांच्या काय पण म्हणून नियोजनाखाली हा जो सोहळा सुरू झाला, ही जी लष्करी शिस्त आहे ही हैबतराव बाबांची देणगी आहे. कारण मुळामध्ये हैबतराव बाबा हे लष्करी शिस्तीमधले सरदार होते. त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे की ही जर आपण संघर्ष यात्रा मानली की दुरितांचा आपल्याला संघर्ष करायचा आहे, तर ती लष्करी शिस्त अंगामध्ये बांधली पाहिजे. म्हणून सकाळी 6 वाजल्यापासून निघाल्यापासून एखाद्या आखीव रेखीव दिनक्रमाप्रमाणे हे संपूर्ण आमचा वारीचा सोहळा चालतो. पण सगळ्यात शेवटी आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे सगळं जरी असलं तरी ही एक अत्यंत प्रगाढ अशी प्रेमयात्रा आहे. आणि कारण आम्ही संतांना माऊली म्हणतो, म्हणजे ज्ञानोबारायांना तर सगळं विश्व हे माऊली म्हणतं. नामदेवरायांनी ज्या पंढरी क्षेत्रामध्ये आमचं आराध्य दैवत उभं आहे त्या पंढरी क्षेत्राला त्यांनी, म्हणजे नामदेवरायांचं एक अत्यंत गोड वचन आहे, नामदेवराय असं म्हणतात की प्रेम वसे अंतरी जेथे नांदुती पंढरी, की ज्यावेळी आमच्या अंतःकरणामध्ये निष्कपट प्रेमाचा ओलावा निर्माण होतो त्या अवस्थेला, त्या ठिकाणाला पंढरीचं महात्म्य प्राप्त होतं. कारण पंढरी हे मुळामध्ये प्रेमनगर आहे. त्यामुळे संतांचं माहेर असं नामदेवांनी त्याला जे म्हटलेलं आहे की माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे, एखादी सासूरवाशीण किंवा एखादी लेकूरवाली आई ज्याप्रमाणे आपल्या माहेराला निघते आणि ती लेकूरवाळी भरल्या घरातली असल्यामुळे जशी आपली सगळी लेकरं बाळं बरोबर घेऊन ती आपल्या माहेराला आनंदाने निघते. मला वारीचा संपूर्ण सोहळा चालायला लागला की कायम असं वाटतं की ही जी ज्ञानाई नावाची आमची माऊली आहे, ही माऊली तिच्या लक्षावधी लेकरांना बरोबर घेऊन 17-18 दिवस वाटचाल करत आपल्या माहेराला निघालेली आहे. त्यामुळे हा एका माहेरवाशिणीबरोबर तिच्या लेकरांचा माहेराला निघालेला एक अत्यंत मोठा असा चल प्रेम मेळा आहे, त्याला आम्ही वारी म्हणतो. धन्यवाद.